रावेर विधानसभा मतदारसंघातील पाडळसा या गावातील ग्रामपंचायत सदस्य व अन्य एक तरुण हे दोघे ग्रामपंचायतमध्ये झालेल्या 15व्या वित्त आयोगाच्या कामातील गैरव्यवहारच्या तक्रारीकरिता तसेच या प्रकरणाची फेर चौकशी व्हावी याकरिता जिल्हा परिषदच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहे. दिनांक 5 ऑगस्टपासून दोघांनी उपोषण सुरू केले होते व शनिवार दिनांक 9 august रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत या ठिकाणी त्यांचे उपोषण कायम होते व 5 वाजता त्यांची प्रकृती बिघडली आहे. दरम्यान या दोघांना काही झाले तर जिल्हा परिषद जबाबदार राहील असे उपोषणकर्त्यांच्या कुटुंबियांनी सांगितले आहे. पाडळसा या गावातील ग्रामपंचायतचे सदस्य सुरेश बाविस्कर व तरुण सचिन सोनवणे या दोघांनी जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे निवेदन दिले होते व गावातील 15व्या वित्त आयोगाच्या कामात गैरव्यवहार झाल्याची तक्रार केली होती. सदर कामाची चौकशी दिनांक 10 जून रोजी अंमळनेर येथील अधिकारी वर्गांनी केली, मात्र त्या चौकशीवर त्यांचा विश्वास नसल्याचे त्यांनी सांगून पुन्हा फेर चौकशी व्हावी अशा मागणीचे निवेदन त्यांनी जिल्हा परिषदला दिले होते व मागणी मान्य न झाल्यास उपोषणाचा इशारा दिला होता. दरम्यान फेर चौकशी न झाल्यामुळे दिनांक 5 ऑगस्टपासून जिल्हा परिषद कार्यालय जळगाव या कार्यालयासमोर ग्रामपंचायतीचे सदस्य सुरेश बाविस्कर व सचिन सोनवणे या दोघांनी आमरण उपोषण सुरू केले. शनिवार दिनांक 9 august रोजी या उपोषणकर्त्यांचा पाचवा दिवस होता. मात्र या 5 दिवसात एकच वेळा अधिकाऱ्यांनी भेट दिली, मात्र त्यानंतर त्यांची भेट कोणीच घेतली नाही व त्यांच्या उपोषणाची दखल घेतली नाही असे त्यांचे म्हणणे आहे. दरम्यान पाचव्या दिवशी या दोघांची प्रकृती बिघडली असून त्यांना काही बरे वाईट झाल्यास जिल्हा परिषद जबाबदार राहील असे बाविस्कर आणि सोनवणे कुटुंबियांनी सांगितले आहे.